ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार. सांगोला तालुक्यातल्या लक्ष्मीनगर अर्थात दंडाचीवाडी या गावामधून एक ब्रेकिंग न्यूज आहे. मंडळी, लक्ष्मीनगर गावाला मागील पंधरा दिवसांपासून भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागतं. मंडळी, या गावातल्या महिला आणि पुरुषांनी या प्रकरणी धडक मोर्चा काढून ग्रामपंचायत कार्यालयाला टाळं ठोकले. जोपर्यंत पाण्याचा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत टाळं न काढण्याचा निर्धार इथल्या ग्रामस्थांनी केला आहे आणि येत्या काही दिवसात पाण्याचा प्रश्न न सुटल्यास सांगोला तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. मंडळी, भीषण असा हा पाण्याचा प्रश्न लक्ष्मीनगर गावात निर्माण झाला आणि याच अनुषंगानं या गावातले सामाजिक कार्यकर्ते रणधीर साठे यांनी सांगोला पॉलिटिक्सशी संवाद साधला. ते नेमकं काय म्हणतायत बघूया. नमस्कार. आता आपल्या सोबत आहेत लक्ष्मीनगरचे सामाजिक कार्यकर्ते रणधीर साठे. साठे साहेब नमस्ते. तुमच्या गावात नेमका काय प्रश्न आहे पाण्याचा? कारण तुमच्या गावात आंदोलन झाल्याचे समज, काय नेमकी समस्या काय?
पाण्याचा विषय म्हणजे असा आहे की आता ऊसतोडीला जाणारा वर्ग लक्ष्मीनगरमध्ये सगळ्यात जास्त आहे आणि मुकादम लोकांची पण संख्या जे असतात उचली वगैरे देतात त्यांची पण संख्या भरपूर आहे.
बर बर बर
मग सगळे शोषित पीडित कुटुंब आहेत आणि गोरगरीब जे म्हणजे नाही का मुकादम लोक जे राहतात ते वस्तीवाडीला राहतात सगळे आणि जे ग्रामस्थ शोषित पीडित कुटुंब असतात काही चौकात वगैरे राहणारे गावात जे गावातली मेन मंडळी आहेत ते गावात जे राहतात त्यांचीच पाण्याची समस्या आहे.
हा बर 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 बर
वस्त्यावाडीला जे असतात त्यांची काही समस्या नाही.
बर किती साधारण साधारण किती लोकसंख्येचं गाव आहे आपलं अंदाजे?
जे चौकात आपलं तीन हजार प्लस लोकसंख्येचं गाव आहे आणि त्याच्यामुळे हा लक्ष्मीनगर दंडाची वाडी गावाचं नाव आहे आमच्या.
बर, लक्ष्मीनगर म्हटला ना, लक्ष्मीनगर दंडाची वाडी. बर बर साहेब, आता हे आंदोलन किंवा हे झालं त्याचं काय स्वरूप होतं नेमकं? काय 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 केलं?
आंदोलन ह्याच्या ह्याच्यासाठीच आम्ही घेतलं होतं, उठाव केला होता. आमच्या आई सविता जयवंत साठे आणि आमचे भाऊ निरंजन जयवंत साठे आणि आपल्या बचत गटाच्या महिलांचा गट आहे, त्या महिलांना आम्हीच एका आंदोलनाचे इशारा दिलाय आता की टाळा लावून आंदोलन, ग्रामपंचायतला टाळा लावून आंदोलन केलं आणि महिलांनी एक शंभर प्लस महिलांनी मोर्चा काढून तिथं आंदोलन काल केलेलं आहे.
बर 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 बर
कारण त्यांची एकच समस्या आहे आतमधून की आमची आम्ही ऊसतोडीला पहाटे पाच वाजता जातो आणि पहाटे पाच वाजता गेल जायच्या अगोदर पाणी आणायला त्यांना तीनलाच उठायला लागते आणि ती येतात संध्याकाळी नऊ दहा वाजता ऊसाचे ट्रॅक्टर भरून आणि त्यांनी झोपायचं दोन.
बर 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 कुठनं आणतात पाणी? पाणी पहाटेच्या वेळेस तुम्ही म्हटलं उठाव, कुठून आणतात पाणी मग?
पा आता जे पहाटेचे उठतात तेव्हा दोन बोरिंग आहेत, त्या दोन बोरिंगला अख्खं गाव जातंय. सगळे जे कुटुंब आहेत ते त्या एक दोनच बोरिंगवर, त्यांच्या लाईनी रात्रभर नंबर.
हम्म. तिथं गर्दी गर्दी होत असेल ना तिथं?
हा,
तिथं गर्दी होत असेल एवढ्या एवढ्या संख्येने लोक आल्यामुळे.
गर्दी म्हणजे साहेब तुम्हाला सांगायची गोष्ट आहे, एक माणूस रातना दिवस तिथं बसवायला लागतोय कळशा घेऊन, परत दुसरा माणूस जाऊन ती पाणी आणणार, नंबर लावणार.
हम्म. बर बर
एवढी समस्या आणि एवढा बेकार ह्या सिच्युएशन मध्येच आत्ताच्याच काळामध्ये अजून पावसाळा संपून थंडी लागून अजून किती दिवस झालेत तोपर्यंतच पाण्याची एवढी आपदा आहे. आमची एकच विनंती आहे, विनंतीला माननीय आमदार साहेबांनी पण त्याच्यावरती प्रतिक्रिया द्यावं आमची इच्छा आहे, किंवा आपले लक्ष्मीनगर ग्रामस्थ, लक्ष्मीनगर सरपंच, उपसरपंच, सदस्य बॉडी बिलकुल कोण लक्ष देत नाहीत. त्यांची आमची एवढीच एक समस्या आहे की त्यांनी पटकन समस्येचं समाधान करावं.
बर
आमच्या ग्रामस्थांना जे काय माणसांना त्रास होतोय तो निस्वार्थ म्हणजे काढून टाकावा तो त्रास.
बर. साधारण आता ही पाण्याची जी समस्या आहे लक्ष्मीनगर मधली, तर काय कारण काय, कशामुळे एवढी समस्या उद्भवलेली आहे पाणी टंचाईची?
पाण्याचं मेन जे मूळ आहे ना कारण, ते मूळच हुडकून काढ नाही ते पाण्याचं.
बर.
आता आड, एक आड आहे, त्या आडामध्ये पाणी साठतं, त्या आडाचं पाणी आपल्या टाकीमध्ये सोडत सोडण्यात येतं.
हम्म.
वरच्या जी टाकी बांधलेली आहे त्या टाकीनं परत गावाला वाट वाटायला वाटतात. पण त्या टाक म्हणजे नाही का त्या आडातलंच पाणी पण काय म्हणजे सरपंचांनी त्यांचं काय हे लावलं नाही, म्हणजे ते मार्गी लावलं नाही.
बर बर बर.
आणि दुसरं म्हणजे जिथून पाणी आणायचं आहे ते आता मेन पॉइंट तुम्हाला एक सांगायची एक महत्वाची गोष्ट की ह्याच्याकडे लक्ष म्हणजे ऊसतोडी चालू झाली ना, सगळे जे सरपंच असतील, उपसरपंच असतील, कोण सदस्य असेल, सगळे मुकादम आहेत ते, आणि ते त्यांच्या टोळीकडे जास्त लक्ष घालतात.
हा. हम्म. बर.
म्हणजे त्यांची ऊस तोड्या टोळ्या केलेल्या असतात, कोल्हापूरला जावा, इकडे गावात असेल तर गावातल्या टोळ्यांकडे लक्ष द्या. त्यांची वस्तीला आहेत, त्यांचं बोरचं बटन दाबलं, हिरीचं पाईपाचं बटन दाबलं, मोटरचं दाबलं का त्यांना पाणी येतंय ताजं रोजचं प्यायला, आंघोळी करायला, सगळ्याला येतंय.
हम्म.
पण ग्रामस्थांची आपदा होती ना, ग्रामस्थांकडे लक्षच देत नाही.
बर बर बर. ग्रामपंचायतचे आता हे लोकांनी निवडून दिलेले हे पदाधिकारी सोडले, प्रशासकीय अधिकारी जे आहेत, ग्रामसेवक असतील किंवा इतर अधिकारी, त्यांच्याशी काय तुमचा संपर्क, तक्रारी अर्ज किंवा विनंती केलीत का पाण्यासंदर्भात?
आम्ही ग्राम ग्रामपंचायत मध्ये पण गेलोय आणि ग्राम म्हणजे नाही का ग्राम ह्यांना पण सांगितलंय, अधिकाऱ्यांना पण सर्वांना आम्ही सांगितलेलं आहे सगळ्या गोष्टी. पण आमच्या गावात आता दोन वर्षातच पाच अधिकारी झाले, चेंज चेंज झालेत, म्हणजे सारखे बदलतात अधिकारी.
बर
मग कोणाला काय सांगायचं, त्याला ती येऊन इथं समस्या समजण्यापर्यंत ती इथनं निघून गेलेला असतो, असा विषय.
बर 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 बर. आता हे तुम्ही टाळा ठोकून आंदोलन केलं की दिवसभर केलं का आंदोलन तिथं?
दिवसभर महिला आमच्या ग्रामपंचायतमध्ये बसल्या होत्या, तिथं कोण उपस्थित राहिलं नाही, ना सरपंच उपस्थित राहिले, ना उपसरपंच राहिले, ना सदस्य राहिले, कोण सुद्धा उपस्थित राहिलं नाही.
हम्म.
त्या महिलांचं दिवसभर आंदोलन चाललं.
बर.
त्यांनी माझ्या चक्क माझ्या घरचा टाळा मी नवीन आणलेला मोठा टाळा लावून तिथं आलेल्या आहेत महिला त्या.
हम्म.
आणि त्या आता म्हणलेत की अजून आम्ही त्यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय, तिथं जर आमचं म्हणजे नाही का गोष्टीचं समाधान नाही झालं तर आम्ही तहसील कार्यालयावर त्या महिला सर्व म्हणलेत की आम्ही मोर्चा घेऊन जाणार.
बर बर. म्हणजे आता तुम्ही तहसील कार्यालयावर मोर्चा काढणार जर समजा हे प्रश्न नाही सुटला तर?
नक्कीच काढणार, नक्कीच काढणार आम्ही.
बर बर बर. तुम्ही आता बाकीचं तुमची पुढची रणनीती काय करणार, कधी करणार आंदोलन पुढे तुम्ही?
आता आज जर दोन दिवसामध्ये ते म्हणलेत की आम्ही टँकर आणून म्हणजे नाही का माणसांपर्यंत बॅलर भरून पाणी पोचवतो, हे जर ह्या दोन दिवसात नाही दिसालं तर मग आम्ही नक्कीच तहसील कार्यालयावर मोर्चा घेऊन जाणार.
हम्म. हम्म.
आज आम्ही ह्या माध्यमातून त्यांना इशारा देतो.
बर बर बर. बर साहेब, आता हे इथली जी पाण्याची जी समस्या आहे लक्ष्मीनगरची, तर त्याच्यामुळे नेमका त्रास काय होतोय, म्हणजे महिलांचा असेल किंवा एकूण काय परिणाम काय झालाय नेमका त्याच्यावर?
अहो सर, एक सगळ्यात मोठा इम्पॉर्टंट विषय, सगळ्यात मोठी गरज काय असते?
हम्म.
पाणी असते.
हम्म.
अन्न नंतर खातो माणूस, फक्त पहिलं पाणी लागतं.
हम्म. हम्म.
पाणी तोंड धुवायला लागतं, चूळ भरायला लागतं, पाणी जेवण केल्यानंतर प्यायला लागतं, आंघोळ करायला लागतं, इथून तिथून सगळ्या गोष्टीत पाणी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
जल है तो कल है असा विषय आहे.
बर, त्रास त्रास काय होतोय नेमका आता तिथं?
पण जलच नाही इथं. आणि मोकळ्या गटारी बांधून ठेवल्यात, गटारीचे बिल काढलेत, गटारी बंदिस्त गटारी बांधल्यात. त्या गटारीमध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो सर की एका एक पाटी असते का, एका पाटीमध्ये अख्ख्या घराची दिवसाची रात्रीची भांडी धुवून महिला काढतात.
हम्म.
आणि त्या एका पाटीनं किती अशा गटारी भरायच्या त्या गटारी पण रिकाम्या आहेत, त्या बंदिस्त गटारी केल्या त्या, काय त्याचा उपयोग पण नाही त्या गटारीचा.
हम्म. हम्म. हम्म.
मेन मुद्दा आहे की पाण्याची समस्या आता सोडवली पाहिजे.
हम्म.
माणसांना कसं पाणी आणून दिलं पाहिजे, त्यांची आता महत्वाची गरज आहे. त्यांनी उसाला जायचं, धाव दिवसभर ते काम करायचं, उन्हात तानाचं, रात्रीचं नऊ दहा वाजता यायचं, परत नंबर लावायला जायचं, ती कधी बारा एकला पाणी आणणार, परत जेवण बनवणार, परत ती जेवून झोपणार, परत सकाळी पहाटे पाचला त्यांना उठून जायला लागतंय. किती अडचण आणि किती त्रास ह्या काळामध्ये व्हायला लागलाय माणसांना हे सांगा. आता ही माझी तळमळ आहे म्हणून मी हे सगळं मांडतोय, नाही असा कोण येऊन पण म्हणजे नाही का सांगणार नाही की असा त्रास होतोय आम्हाला, कारण सगळे घाबरतात ना बोलायला. पण आम्ही पहिल्यापासून अ लढाऊ कार्यकर्ते आणि आम्ही पहिल्यापासून सगळ्या गोष्टीमध्ये सहभाग दाखवतो, म्हणून आम्ही ही समस्या मांडतोय. कारण लोकांचा जे त्रास आहे तो आम्हाला दिसतोय, त्याच्यामुळे तो आम्हाला काय बघवत नाही.
ओके, तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.